नमस्कार, the great Indian चॅनलवर मी शुभांगी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. लेकीचा जलम जसा काचचा बंगला, संचिताला ग बाईन धनी असावा चांगला, धनी असावा चांगला न धनी असावा चांगला. लेकीचा जलम ऊसाच्या वाड्यावानी, ज्याची त्यान बाई नेली न माय बघे येड्यावानी, माय बघे येड्यावानी न माय बघे येड्यावानी. लेकीचा जलम काय घातीला येड्या देवा, ज्याच्या पोटी झाला जलम त्याची घडत नाही सेवा, त्याची घडत नाही सेवा न त्याची घडत नाही सेवा. लेकीचा जलम देव घालून चुकला, माता पित्याची ग सेवा न करतो बंधुजी एकला, बंधुजी एकला करतो बंधुजी एकला. लेकीचा जलम जशी तांदुळाची गोणी, जशी तांदुळाची गोणी न बाप विकून झाले वाणी, विकून झाले वाणी न बाप विकून झाले वाणी. लेकीचा जलम जसा बाबळीचा पाला, वाऱ्या वावटोळान गेला न धनी कोणाचा कोण झाला, कोणाचा कोण झाला न धनी कोणाचा कोण झाला. लेकीचा जलम जसा गाजराचा ओपा, जोपा करून काय नफा न जोपा करून काय नफा. लेकीच्या पैक्यान बाप झाला ग समरत, कसाबाच्या बाई मागन गाई निघाली हंबरत, गई निघाली हंबरत न गई निघाली हंबरत. बापाजीन दिली लेक आपुली केली सोयी, आपुली केली सोयी न कसाबा हाती दिली गई, हाती दिली गई न हाती ग दिली गई. लेण्यामधी लेन अवघड ग कापाच, सवतीवरी लेक दिली न कस धारिष्ट बापाच, कस धारिष्ट बापाच न कस धारिष्ट बापाच.
वाटेवरला आंबा आंबा नव होती कैरी, सवतीवर लेक दिली बाप नव त्यो ग वैरी. बाप नव त्यो ग वैरीन बाप नव त्यो ग वैरी. दोन बायकांची चालणी घाली घरोघरी, शंकर देवाजीन गंगा आणली गिरजेवरी. गंगा आणली गिरजेवरी न गंगा आणली गिरजेवरी. आम्ही पाटलाच्या मुली नाही कुणाला मेचायाच्या, नाही कुणाला मेचायाच्या न अंगी लखुटा वाचायाच्या. लखुटा वाचायाच्या न अंगी लखुटा वाचायाच्या. आम्ही पाटलाच्या मुली जशा तलवारीच्या न्या, जाईल पाणी तुझन दुरून बोल रे तू शान्या. बोल तू रे शान्यान दुरून बोल तू रे शान्या. आम्ही पाटलाच्या मुली मिऱ्या परासती खट, जपून बोल दादा नाब जाईल फुकट. जाईल फुकट नाब जाईल फुकट. आम्ही पाटलाच्या मुली जशा तलवारीच्या धारा, नाही घेणार बाबान परायाचा रवारा. परायाचा रवारा न नाही घेणार रवारा. आगाशीचा आंबा आगाशी झोक खातो, आगाशी झोक खातो न मूर्ख मनात मिडकतो. मनात मिडकतो न मूर्ख मनात मिडकतो. आगाशीचा आंबा आगाशी डळमळे, आगाशी डळमळे न खाली मूर्ख तळमळे. मूर्ख तळमळे न खाली मूर्ख तळमळे. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.